मी प्रकाश पवार बोलतोय. बोलभीडू या एक्सप्लेनरी कट्ट्यावरती समकालीन काळातील हिंदुत्व म्हणजेच आजच्या महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाच्या ज्या घडामोडी घडतायत त्याच्या पाठीमागची कारणे कोणती आहेत, तो पुढे किती वाढेल याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. विशेष करून महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाचे एकूण चार पाच प्रकार आहेत आणि ते चार पाच प्रकार एकमेकांशी स्पर्धा करत सातत्याने वाढलेले आहेत. त्या वाढीची कारणं त्यांच्या अंतर्गत जशी आहेत तशीच त्यांची कारणं ही त्यांच्या परस्पर स्पर्धेमध्ये देखील दडलेली आहेत. या संदर्भात पश्चिम महाराष्ट्र आणि एकूण महाराष्ट्रामध्ये संघाचं हिंदुत्व हे प्रमाण मानले गेलेलं हिंदुत्व आहे की ज्या हिंदुत्वाची वैशिष्ट्ये आध्यात्मिक हिंदुत्व हेही असतात, अधिक त्याला जोडूनच राजकारणामध्ये सत्ता प्राप्त केली पाहिजे, सत्तेसाठी स्पर्धा असली पाहिजे, हा मुद्दा मूळ संघाचा आहे. परंतु त्याबरोबरच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने भाजपला अनेकदा पाठिंबा देण्यामुळे आणि भाजपचीच ती ब्रँच मानण्यामुळे भाजपचं एक हिंदुत्व आहे, परंतु ते भाजपचं हिंदुत्व समरसता मंच या स्वरूपामध्ये ॲक्टिव्ह होतं, त्याला सामाजिक समरसता असं म्हटलं जातं. आणि महाराष्ट्राच्या संपूर्ण कानाकोपऱ्यामध्ये म्हणजे ग्रामीण भागामध्ये विशेषतः करून सामाजिक समरसता मंचाचे कार्यक्रम होतात आणि ते भटक्या विमुक्तांना आणि त्याला जोडून असणाऱ्या ओबीसींना संघटित करतात. हे हिंदुत्वाचे दोन्ही प्रकार सर्वसाधारणपणे सातत्याने वाढत राहिलेले आहेत. म्हणजे याच्यामध्ये या दहा वीस वर्षांमध्ये कधी घट झालेली आहे असं दिसत नाही, परंतु याच्या वाढीला एक मर्यादा आहे आणि ती मर्यादा किती आहे तर साधारणपणे दहा टक्के किंवा पंधरा टक्क्यांपर्यंत हे हिंदुत्व वाढतं. ह्याच्या पुढचं हिंदुत्व काय वाढत नाही. अशा वेळेस काय केलं पाहिजे हा संघाच्या पुढचा आणि भाजपच्या पुढचा मुख्य प्रश्न आहे. म्हणून पंधरा टक्क्याच्या पुढे हिंदुत्व वाढवण्यासाठी आणि ते चाळीस पंचेचाळीस टक्क्यांच्या घरापर्यंत घेऊन जाण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे टेक्निक आणि तंत्र वापरले जातात. त्या तंत्राचाच एक भाग म्हणून चौथ्या प्रकारचं आणि तिसऱ्या प्रकारचं हिंदुत्व येतं. आता तिसऱ्या प्रकारचं हिंदुत्व जे आहे त्या प्रक हिंदुत्वाचं वर्णन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्वी क्षत्रिय हिंदुत्व केलं जात होतं, परंतु मला असं वाटतं की दोन हजार चौदा नंतर या हिंदुत्वाचं वर्णन मराठा हिंदुत्व असंच केलं पाहिजे. याचं कारण असं आहे की दोन हजार चौदा नंतर अनेक मराठा घराणी भाजपमध्ये गेली आणि भाजपमध्ये जाऊन सत्तेचा वाटा मिळवण्याचा ते प्रयत्न करत आहेत. यातूनच या मराठा घराण्यांमध्ये हिंदुत्व आलं, परंतु ते जे हिंदुत्व आलेलं आहे हे हिंदुत्व एका अर्थाने भाजपची गरज म्हणून हिंदुत्व आलं, परंतु दुसऱ्या बाजूने मराठ्यांची गरज म्हणून देखील हिंदुत्व आलेलं आहे. आणि मराठ्यांची गरज कोणती आहे हा मुद्दा सर्वात महत्त्वाचा आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाची वाढ का होते त्याबद्दलचा, किंवा मराठवाड्यामध्ये हिंदुत्वाची वाढ का होते याबद्दलचा मुद्दा म्हणजे मराठ्यांनाच गरज हिंदुत्वाची निर्माण झालेली आहे. आणि ती गरज निर्माण होण्याची एक दोन तीन कारण आहेत. त्यातलं पहिलं कारण आहे, मराठे हे सतत राजकारण करणारा समूह आहे आणि मराठा हा राजकारण करत असल्यामुळे मराठ्यांना वर्चस्व निर्माण करायचं आहे, तसंच धुरीणत्वही निर्माण करायचं आहे. धुरीणत्व या शब्दाचा अर्थ वेगळा होतो, वर्चस्व या शब्दाचा अर्थ वेगळा होतो, परंतु या दोन्ही गोष्टींमधून आपण वगळले जात आहोत असं जेव्हा त्यांना वाटायला लागलं तेव्हा त्यांनी हिंदुत्वाचा आश्रय घ्यायला सुरुवात केली आणि ती सर्व प्रक्रिया एकूणच पश्चिम महाराष्ट्रातल्या जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये, मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये घडताना दिसते. याचे एक दोन उदाहरणं जर आपल्याला पाहिली तरी ओळखू येतात. ती म्हणजे उदाहरणादाखल आत्ताच्या कालखंडामध्ये कोल्हापूर या ठिकाणी ओबीसींचा कार्यक्रम होणं किंवा अहमदनगरमध्ये गेल्या साधारणपणे दोन तीन वर्षांपासून संग्राम जगताप यांनी एक भूमिका घेऊन सातत्याने हिंदू आक्रोश मेळावे असतील किंवा आत्ता सध्या त्यांनी <clears throat> दसऱ्याच्या दिवशी केलेल्या कार्यक्रमामध्ये जे प्रतीक रूपामध्ये दहन केलं गेलं ते एका अर्थाने मोगल असं एक चित्र होतं. परंतु या सर्व रूपांमधून पुढं काय येत आहे तर मराठ्यांना आपलं मतदान घटत चाललेलं आहे याचं एक आत्मभान आलेलं आहे आणि हे मराठ्यांचं मतदान मराठ्यांकडून निघून जात आहे म्हणजे ते भाजपकडे जात आहे किंवा मराठ्यांशी स्पर्धा करणाऱ्या दुसऱ्या गटाकडे जात आहे. आता हे मतदान कोणाचं आहे तर त्याचं पहिलं उत्तर असं दिसतं की ते ओबीसींचंही मतदान आहे, अधिक ते मतदान हे मराठ्यांचं सुद्धा आहे. म्हणजे मराठा आणि ओबीसी या दोघांना एकत्रित करून पुन्हा आपल्या पाठीमागं उभा करण्यासाठीचा हा एक प्रकल्प दिसतो आणि याचं उत्तम उदाहरण अहमदनगर आहे. अहमदनगरमध्ये तुम्ही जर नीट पाहिलं तर पाठीमागच्या कित्येक निवडणुकांमध्ये संग्राम जगतापांना जे मतदान पडलं आणि ते निवडून येण्याची प्रक्रिया घडत होती ती साधारणपणे काटावरची होती. परंतु आत्ताच्या निवडणुकीमध्ये ते जे निवडून आले त्यात त्यांचं मतदान एकदमच जंप झालं आणि साधारणपणे ते चाळीस हजारांच्याही पुढे गेलं. म्हणजे याचा अर्थ असा झाला की ओबीसी नावाची एक ओळख पूर्णपणे अहमदनगरला आलेली आहे असं म्हणण्यापेक्षा त्याच्याही पेक्षा मोठी ओळख ही हिंदुत्वाची आलेली आहे आणि ती कॅश केली पाहिजे किंवा तिला कॅप्चर करता येऊ शकतं असा एक अंदाज आल्यामुळे कदाचित पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकूण मराठा समूह ओबीसींच्याही पलीकडे जाऊन हिंदुत्वामध्ये सामील होण्याचा प्रयत्न करतोय. परंतु याच्यामुळे घटना कोणती घडती तर <clears throat> हे डायरेक्ट संघाच्या हिंदुत्वात किंवा भाजपच्या हिंदुत्वामध्ये विलीन होतील का? तर मला असं वाटतं की ते विलीन व्हायला मर्यादा आहेत. त्यांचं हिंदुत्व हे मराठा हिंदुत्व म्हणून राहील आणि कदाचित ते राष्ट्रवादी काँग्रेसचा जो गट आहे अजित पवारांचा, त्यांच्या गटाशी गटामधलं हे हिंदुत्व आहे असंही चित्र दिसेल. तोच मुद्दा तुम्ही नाशिककडे ट्रान्सफर केला तरी एक मुद्दा लक्षात येईल. छगन भुजबळ हे ओबीसी नेते आहेत, परंतु छगन भुजबळांच्या काही भूमिकांमध्ये हिंदुत्व देखील दिसतं. म्हणजेच शेतकरी ओबीसींना देखील एक अंदाज आलेला आहे की आपलं राजकारण जर करायचं असेल, वाढवायचं असेल तर आपल्याला हिंदुत्वाची एक भूमिका घ्यावी लागते. म्हणजे केवळ ओबीसी या लाईनवरती पॉलिटिक्स घडत नाही, तर ओबीसी लाईनच्या वरती जाऊन हिंदुत्वाच्या लाईनशी जुळवून घेऊन त्या दोन्हींमध्ये व्यवस्थापन करून एक राजकारण घडतं आणि त्यातूनच आपला ओबीसी राजकारणाचा पट पुढे नेता येतो असे ओबीसीमधल्या शेतकरी जातींना वाटत आहे. तसंच मराठ्यांनाही वाटत आहे की आपलं पुढारपण म्हणजे धुरीणत्व टिकवता येतं. या दोन कारणांमुळे त्यांनी हिंदुत्वाची बाजू घेऊन एक भूमिका मांडायला सुरुवात केलेली आहे. परंतु हे हिंदुत्व दोन्हींचंही म्हणजे शेतकरी ओबीसींचं आणि मराठा हिंदुत्व हे संघाच्या हिंदुत्वासारखं आणि भाजपच्या हिंदुत्वासारखं नाही. ते हिंदुत्व एका अर्थाने मधल्या टप्प्यामध्ये या कालखंडामध्ये आपल्या आपलं राजकारण टिकवण्यासाठी, आपलं धुरीणत्व टिकवण्यासाठी घेतलेली भूमिका आहे. कारण या पिढीतले जे राजकारण करणारे व्यक्ती आहेत आणि हिंदुत्वाची भूमिका घेत आहेत, त्यांचे वडील, त्यांचे आजोबा किंवा त्यांचे पंजोबा यांनी पूर्णपणे हिंदुत्वापेक्षा वेगळं राजकारण केलं होतं. त्यामुळे त्यांच्या घराण्यामध्ये या सगळ्या परंपरांचं नीटनेटकं आकलन असल्याचं दिसतं. म्हणून मला असं वाटतं की संघाचं हिंदुत्व हे एक नंबरचं, भाजप त्याच्याशी जोडून असणारं हिंदुत्व हे दोन नंबरचं, तीन नंबरचं मराठ्यांचं हिंदुत्व आणि चार नंबरचं ओबीसी शेतकरी समूहाचं हिंदुत्व. या चारही हिंदुत्वामध्ये स्पर्धा आहे. ही भविष्यामध्ये स्पर्धा वाढत जाणार आणि हिंदुत्वामध्ये हे वर्ग आपल्या वेगवेगळ्या भूमिका आहेत सांगत राहणार आहेत असे एक चित्र यातून पुढे येतं. आणि अजित पवारांच्या भूमिकेमध्ये तर वरवर ते स्वतंत्रपणे सांगतायत की माझा पक्ष हा धर्मनिरपेक्ष आहे, परंतु त्यांच्याच पक्षातील लोक हिंदुत्वाची भूमिका घेत आहेत. म्हणजे याचा अर्थ दोन चेहरे एकाच पार्टीमध्ये क्रिएट होताना दिसतात. आणि छगन भुजबळ हे त्यांच्याच पक्षाचे असल्यामुळे एका बाजूला ते ओबीसी भूमिका घेत आहेत, परंतु दुसऱ्या बाजूला हिंदुत्वाची भूमिकाही मांडताना दिसून येतात. म्हणजे एकाच पार्टीने दोन भूमिका, दोन रंग विचारप्रणालीचे व्यक्त करणं याचा अर्थ हा तांत्रिकदृष्ट्या मुद्दा आलेला दिसतो. तसाच तो मुद्दा एकनाथ शिंदेच्या संबंधातला आहे. त्यांचं हिंदुत्व हे शिवसेनेचं हिंदुत्व होतं असं म्हणण्यापेक्षा ते ते म्हणत आहेत की माझं हिंदुत्व हे दिघे यांचं हिंदुत्व आहे आणि दिघेंचं हिंदुत्व हे आध्यात्मिक हिंदुत्व होतं. म्हणजे एका अर्थाने संघाच्या जवळ जाणारी एक लाईन आहे, परंतु दुसरी लाईन मात्र त्यांची हिंदुत्वाची त्यापेक्षा भिन्न शहरी भागातील लोकांवरती बेतलेली दिसून येते. म्हणजे मुद्दा क्रिएट असा होतो की पश्चिम महाराष्ट्रामध्ये आजच्या घडीला इकॉनॉमिक पातळीवरचं राजकारण घडत नाही. दुसरा मुद्दा, ओबीसी पातळीवरचं नीट राजकारण वर्कआउट होत नाही. त्याच्यामुळे आध्यात्मिक हिंदुत्व घेऊन आणि हिंदुत्वाची एक ओळख मोठी निर्माण करून त्या अंतर्गत आपापलं म्हणजे शेतकरी ओबीसींचं राजकारण करता येतं का आणि मराठा राजकारण करता येतं का, असे दोन पॅटर्न नव्याने वर्कआउट झालेले आहेत. त्यामुळे एकूणच संघाचं आणि भाजपचं हिंदुत्व एका बाजूला आणि त्याच्या उलट्या बाजूला एकूण शेतकरी ओबीसींचं आणि मराठ्यांचं हिंदुत्व असा त्रिकोणी स्पर्धेचा कल उभा राहिलेला आहे. आता या त्रिकोणी हिंदुत्वामध्ये आणखीन दोन छटा आहेत. त्या दोन छटा कोणत्या, तर एक ओबीसी मधला शेतकरी ओबीसींचं हिंदुत्व हे व्यावहारिक सत्तेच्या स्पर्धेसाठीच आहे. तसंच दुसरं हिंदुत्व जे आहे कारुनारू ओबीसींचं, म्हणजेच ज्याला बारा बलुतेदार मानलं जात होतं, ते मात्र भाजपच्या हिंदुत्वामध्ये, संघाच्या हिंदुत्वामध्ये पूर्णपणे पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातले विलीन झालेले आहेत. याच्यामुळे ओबीसी अंतर्गत दोन ग्रुप हिंदुत्वाचे पडणार आहेत असाही एक मुद्दा दिसतो. परंतु आता फायनल याच्यानंतरचा एक मुद्दा निर्माण होतो तो कोणता, एकूण महाराष्ट्राचं राजकारण जे प्रसिद्ध होतं ते मराठा वर्चस्वासाठी, मराठा धुरीणत्वासाठी. मराठ्यांचं धुरीणत्व पुन्हा कसं आणायचं याच्यासाठीचा जर चर्चा आणि डिबेट लोक राजकीय नेते करत असतील तर त्यांना असं वाटत आहे, त्यांच्या अशी आकांक्षा दिसती की ते भाजपबरोबर राहून काही काळ मराठ्यांनाच हिंदुत्वाची एक ओळख देऊन हिंदू नावाने मराठा वर्चस्व किंवा मराठा धुरीणत्व क्रिएट होऊ शकतं, याच्यासाठीचा एक पॅटर्न नव्याने उदयाला येऊ शकतो. परंतु हा पॅटर्न फायनली जसा शिवसेना भाजप यांच्यामध्ये स्पर्धा झाली हिंदुत्वावरून, तशी मराठा आणि संघ यांच्यामध्ये सुद्धा स्पर्धा हिंदुत्वावरून होऊ शकते. या स्पर्धेमध्ये केवळ मराठा ऐंशी टक्के हिंदुत्ववादी झालेत म्हणजे ते बी जे पीकडेच जातील असं एक स्टेटमेंट जे जगजाहीर झालेलं होतं त्याला पू-, पूर्णपणे सहमती निर्माण होईल असं मात्र नाही. परंतु एक मात्र मुद्दा क्रिएट होऊ शकतो की महाराष्ट्रामध्ये यातून हिंदुत्वाची वाढ होईल, हिंदुत्वाच्या अंतर्गत स्पर्धा वाढेल आणि या स्पर्धेतून स्थानिक स्वराज्य संस्था, त्याच्यानंतर राज्याचं राजकारण आणि राष्ट्रीय पातळीचे राजकारण ही एक व्यापक चौकट क्रिएट होण्याची शक्यता आहे.
परंतु ही जर चौकट क्रिएट झाली तर एका अर्थाने मराठ्यांचं धुरीणत्व निर्माण व्हायला हिंदू चौकटीत काही मर्यादा निर्माण होतील. उदाहरणादाखल त्यांच्यापासून बौद्ध समाज, मुस्लिम समाज दूर राहण्याची एक शक्यता क्रिएट होते आणि ती जर शक्यता क्रिएट झालेली मराठा धुरीणत्व निर्माण करताना लक्षात आली तर ते फायनली किती हिंदुत्व स्वीकारतील यालाही एक मर्यादा दिसते. म्हणजेच एकूण पश्चिम महाराष्ट्रातल्या, एकूण भारत महाराष्ट्रातल्या हिंदुत्वाच्या पुढे एक समस्या ही आहे की मराठ्यांना स्वतंत्र आकांक्षा धुरीणत्वाच्या आहेत आणि संघाला आकांक्षा हिंदुत्वाचं राजकारण करण्याच्या आहेत. या सर्व मर्यादांमधून आणि या सर्व आकांक्षांमधून एकच मुद्दा क्रिएट होतो, हिंदुत्वाच्या अंतर्गतच एक मोठा राजकीय रणसंग्राम होण्याच्या शक्यता क्रिएट झालेल्या आहेत आणि त्यामुळे केवळ हे हिंदुत्वाचं ऐक्य आणि हिंदुत्वाचा एकोपा असं रूप न राहता हिंदुत्वाच्या अंतर्गत वेगवेगळे गट, जसे की सावरकरांचं हिंदुत्व वेगळं आणि संघाचं हिंदुत्व वेगळं, तसंच आता हे प्रश्न क्रिएट होणार आहे की संघाचं हिंदुत्व वेगळं, मराठ्यांचं हिंदुत्व वेगळं, शेतकरी ओबीसींचं हिंदुत्व वेगळं, कारुणारू जमातीत जातींमधल्या लोकांचं हिंदुत्व वेगळं आणि समरसता हिंदुत्व वेगळं, असे एकूण हिंदुत्वाचे विविध रंग, विविध टेक्निक, विविध तंत्र आणि त्यांच्यामधल्या बोलीभाषा वेगवेगळ्या असतील आणि हे हिंदुत्व एका अर्थाने सांगण्याचं वेगळं असेल परंतु कृतीमध्ये व्यवहार करण्याचं वेगळं असेल. यातून चॅलेंज मात्र जिल्ह्या जिल्ह्याला उभा राहिलेला आहे आणि राजकारणाचा पट बदलतोय हे यातून आपल्या सहज लक्षात येतं, असं एकूण निरीक्षण तरी सैद्धांतिक पातळीवरती दिसत आहे. एकूण हिंदुत्वाचे असे प्रकार पडत असल्यामुळे त्याचा फायनल निष्कर्ष काय निघू शकतो ह्याचा एक अंदाज आपल्याला व्यक्त करता येतो. याचा मुख्य मुद्दा आहे, एक तर सगळे पक्ष हिंदुत्ववादी होण्याचे जास्त शक्यता आहेत. हिंदुत्ववादी नाही म्हणाले तर ते कमीत कमी आम्ही हिंदू आहोत, आम्ही सनातन आहोत असे म्हणण्याची शक्यता आहे. म्हणजे उदाहरणादाखल खुद्द शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला आता पूर्णपणे आम्ही धर्मनिरपेक्ष आहे असं काय म्हणता येणार नाही. त्यांना म्हणताना आम्ही हिंदू आहोत असे किंवा आम्ही सहिष्णु आहोत असं म्हणा म्हणण्याची परिस्थिती येऊ शकते. हा एक यातून निष्कर्ष निघू शकतो. काँग्रेसच्या बद्दलही राहुल गांधी जी भूमिका मांडतायत की श शंकराबद्दलची किंवा महादेवाबद्दलची ती भूमिका देखील हिंदू असल्याचीच दिसून येते. त्याच्यामुळे धर्मनिरपेक्षतेच्या लाईनकडून हे सर्वच पक्ष सहिष्णुतेच्या लाईनकडे वळतील असं विरोधकांच्या बद्दल दिसतं. आणि सहिष्णुतेची लाईन पकडून किंवा बंधुत्वाची लाईन पकडून त्यांना भाजपच्या हिंदुत्वाशी किंवा अजित पवार यांच्या पक्षामधले हिंदुत्वाच्या गटांशी किंवा एकनाथ शिंदेच्या गटाशी स्पर्धा करावी लागेल, हा एक मुद्दा दिसतो. दुसरा मुद्दा म्हणजे शिवसेना जी उद्धव ठाकरेंची आहे त्यांना ऑलरेडी हिंदुत्वाची लाईन आम्ही कधीही सोडली नाही असंच म्हणावं लागतंय. हाही एक निष्कर्षाचा महत्त्वाचा मुद्दा आहे की शिवसेना जरी म्हणत असली की आम्ही मुस्लिमांच्या बरोबर आहोत, मुस्लिमांना बरोबर घेऊन राजकारण केलं पाहिजे, तरी सुद्धा त्यांना हिंदुत्व सोडता येत नाही. म्हणजेच एकूण महाराष्ट्राचं राजकारण निष्कर्षाच्या स्वरूपात हिंदू किंवा हिंदुत्व या दोन चौकटींमध्ये घडेल. आणि हिंदू चौकट ही एका अर्थाने व्यापक महात्मा गांधीजींच्या चौकटीकडे जाईल, तर दुसऱ्या बाजूने हिंदुत्वाची लाईन ही जास्तीत जास्त गोळवळकर गुरुजींपर्यंत जाईल. परंतु फायनल संघर्षाचे आयडिओलॉजीमध्ये एका बाजूला महात्मा गांधीजींचा हिंदू आणि दुसऱ्या बाजूला गोळवळकरांचं हिंदुत्व असे दोन व्यापक चौकटीमध्ये राजकारण घडतील आणि त्यामध्ये स्पर्धा होईल. परंतु या स्पर्धेमध्ये निर्णायकपणे पराभव होण्याच्या शक्यता ह्या संघाचा नाही, तर त्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट किंवा एकनाथ शिंदेच्या जास्त राहतात भविष्यामध्ये. आणि त्या तुलनेमध्ये काही मतदान विखुरलेलं द सर्व धर्मसमभावावरचं, सहिष्णुतेवरचं हे मतदान घेऊन तगून राहणाऱ्या पार्ट्या काँग्रेस, शरद पवारांचा गट किंवा शिवसेना उद्धव ठाकरे असं होण्याची शक्यता आहे. परंतु यातला कळीचा मुद्दा सहिष्णुता व्हर्सेस हिंदुत्व असा असेल. धर्मनिरपेक्षता मात्र काही काळापुरती का होईना चर्चेचा मोठा भाग नसेल. हा महत्त्वाचा आणि एक मोठा निष्कर्ष यातून निघू शकतो.